समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या रात्री गाढ झोपेत असताना काही स्वप्न पडतात. हे स्वप्न आपल्या आयुष्यातील घटनांचे शुभ आणि अशुभ गोष्टींचा संकेत असतात असं शास्त्र सांगतं. काही स्वप्न अशी असतात जी पतीने कधीही पत्नीला सांगू नये, नाहीतर त्यांच्या आयुष्यात अनेक अडथळे येतात. दिवसभरात कामामुळे थकव्यानंतर जेव्हा आपण रात्री गाढ झोपतो तेव्हा आपल्याला स्वप्न पडतात. स्वप्न पडणे ही खूप सर्वसामान्य बाब आहे. वैज्ञानिक दृष्टिकोनातून दिवसभरात आपण केलेल्या गोष्टी, विचार हे सगळे आपल्या डोक्यात कुठेतरी फिरत असतात. याच गोष्टी रात्री झोपल्यानंतर स्वप्नांच्या रूपात आपल्याला दिसतात. पण स्वप्नशास्त्रानुसार आपल्याला पडणारे स्वप्न हे आपल्या आयुष्यातील घट येणाऱ्या घटनांचे संकेत असतात. काही स्वप्न हे शुभ तर काही अशुभ घटनांचे संकेत देतात असं शास्त्रात सांगण्यात आले. शास्त्रात सांगण्यात आले की जर शुभ असो किंवा अशुभ, तुम्ही ही स्वप्न बायकोला सांगितल्यास तुमच्या आयुष्यात त्याचा वाईट परिणाम होतो. त्यामुळे अशी कोणते शुभ स्वप्न आहेत जे बायको काय कोणालाही सांगू नका, अन्यथा त्याचा वाईट परिणाम आयुष्यावर होतो. स्वतःच्या मृत्यूचे दर्शन. स्वप्नशास्त्रानुसार जर तुम्ही स्वप्नात स्वतःचा मृत्यू पाहिला असेल तर हे स्वप्न शुभ मानले गेले आहे. स्वप्नशास्त्रानुसार या स्वप्नाचा अर्थ असा होतो की तुमच्या आयुष्यात लवकरच आनंद येणार आहे. तुमच्या काही जुन्या इच्छा पूर्ण होणार आहेत. जर आपण असे स्वप्न इतर कोणाला सांगितलं तर असा विश्वास आहे की ते नकारात्मक गोष्टींना आकर्षित करतो. पालकांना पाणी देणे. स्वप्नात पालकांना पाणी पाजताना दिसल्यास हे खूप शुभ संकेत मानले जाते. याचा अर्थ तुमची लवकरच प्रगती होणार आहे. तुमच्या कारकिर्दीत तुम्हाला उंच उडी मारणार आहात. आयुष्यातील अडथळे संपणार आहेत. अशा स्थितीत हे स्वप्न कोणाला सांगितल्यास उलट घडू शकतं, म्हणजे करिअरमध्ये अडथळे येऊ शकतात. चांदीने भरलेला कलश. चांदीने भरलेला कलश. जर तुम्हाला स्वप्नात चांदीने भरलेले कलश दिसले तर असे स्वप्न शुभ मानले जाते. याचा अर्थ लवकरच तुम्हाला आर्थिक संकटातून सुटका मिळेल. घरात माता लक्ष्मीचा प्रवेश होईल. तुम्हाला अचानक पैसे मिळतील, ज्यामुळे पैशांशी संबंधित समस्या दूर होतील. हे स्वप्न इतर कोणाला सांगून फायदा नाही, आई लक्ष्मी परत जाते. स्वप्नात देव दिसणे.
जर तुम्हाला स्वप्नात देव दिसत असेल तर हे स्वप्न शुभ समजले जाते. याचा अर्थ तुम्हाला देवाचा आशीर्वाद मिळणार आहे. यामुळे तुमचे नशीब उजळेल, जीवनातील अडथळे आणि समस्या दूर होतील. रात्री झोपी गेल्यानंतर आपण दुसऱ्या जगात प्रव प्रवास करतो, ज्यावर आपले नियंत्रण नसते. रात्री आपण स्वप्नांच्या नगरीत प्रवेश करतो, जिथे आपल्याला कधी वाईट तर कधी चांगले स्वप्न पडतात. तर कधी कधी आपल्याला अशी स्वप्ने पडतात ज्याचा वास्तविक जीवनाशी काही संबंध नसतो. पण तुम्हाला हे माहिती आहे का, स्वप्न विज्ञानात स्वप्नांचा थेट माणसांच्या नशिबाशी संबंध असतो. तर कधी कधी पडणारी ही स्वप्न भविष्याशी संबंधित देखील असतात. आजच्या या लेखात आपण पत्नीच्या प्रेमात पडणे किंवा स्वप्नात घटस्फोट होणे हे कशाचे संकेत आहेत याबद्दल जाणून घेणार आहोत. स्वप्नशास्त्रानुसार जर तुम्हाला स्वप्नात तुमची पत्नी दिसली तर याचा अर्थ असा होतो की तुमचे तुमच्या पत्नीवर खूप प्रेम आहे. या स्वप्नांचा अर्थ आनंदाने लक्षण मानले जाते. ते वैवाहिक नात्यातील गोडवा आणि प्रेमाचे प्रतीक आहे. लवकरच तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून पूर्ण प्रेम मिळेल. यासोबतच देवी लक्ष्मीची विशेष कृपा राहील. जर तुम्ही स्वप्नात स्वतःला तुमच्या पत्नीसोबत वेळ घालवताना पाहत असाल तर स्वप्नशास्त्रानुसार या स्वप्नाचा अर्थ तुमच्या नात्यातील गोडवा आणखी वाढेल. यामुळे नाते घट्ट होईल आणि याशिवाय घरातील सर्व त्रास दूर होतील आणि शा तुम्हाला शांती मिळेल. जर तुम्ही स्वप्नात तुमची पत्नी तुम्हाला घटस्फोट देताना दिसली तर हे स्वप्न अत्यंत अशुभ मानले जाते. याचा अर्थ असा आहे की तुमच्या वैवाहिक जीवनात मोठे संकट येणार आहे. तुम्हा दोघांचे आयुष्य फार काळ टिकणार नाही. त्यामुळे स्वप्न अत्यंत अशुभ मानले जाते. यासाठी तुम्हाला अगोदर खूप सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे आणि तुमच्या नातेसंबंधाचे संरक्षण करणे देखील आवश्यक आहे. अनेक वेळा जर एखाद्या पतीने स्वप्नात स्वतःला पत्नीसोबत फिरताना पाहिले असेल तर स्वप्नशास्त्रानुसार ते खूप शुभ स्वप्न मानले जाते. याचा अर्थ असा की जर तुमच्या नात्यात काही दुरावा निर्माण झाला असेल तर तो लवकरच संपेल किंवा तुम्ही दोघे सुट्टी घेऊन एकमेकांसोबत वेळ घालवण्यासाठी बाहेर जाऊ शकता.
जर तुम्ही स्वप्नात तुमची पत्नी आजारी अवस्थेत पाहिली तर ती लवकरच आजारी पडणार असल्याचे लक्षण आहे. स्वप्नशास्त्रानुसार हे एक चांगले स्वप्न मानले जाते, कारण या स्वप्नाचा अर्थ असा होतो की तुमच्या वैवाहिक जीवनातील सर्व समस्या लवकरच संपणार आहेत. व्हिडिओ आवडल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.